माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हॉटेलच्या हिशोबातील पैसे चोरी करत असल्याचे मालकाला सांगितल्याच्या रागातून कामगार पती पत्नीने मिळून एका इसमाचा गळा आवळून खून केल्याची घटना कोनेरी तालुका मोहोळ येथे घडली. हॉटेलचे जागा मालक सहज रूमवर गेल्यानंतर खुनाचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी संशयित पती पत्नीला मोहोळ पोलिसांनी अटक करून मोहोळ न्यायालयासमोर उभे केले असता दोघांना सव्वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संतोष सिंग पितम सिंग राजावत, वयवर्ष बेचाळीस, राहणार कल्याणपूर, जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. या प्रकरणी संजय सिंह रतन सिंह, राहणार ब्रजगडी, बुलंदशहर, छत्तारी, उत्तर प्रदेश व त्याची पत्नी नीतू जयसिंह, राहणार अलीगड, उत्तर प्रदेश असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांचे नावे आहेत. एकवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता खुनाची घटना उघडकीस आली. बावीस मार्च रोजी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. उत्तर प्रदेशातील पवनसिंह तोमर हे कोनेरी येथे जयभवानी हॉटेल व स्वीट मार्ट चालवतात. तोमर उत्तर प्रदेशातील गावाकडे काही दिवस जाणार असल्याने त्यांनी आपल्या नात्यातील मृत संशोध सिंह याला हॉटेलवर देखभालासाठी बोलावले होते. आचारी असलेला संतोष सिंह एकोणीस मार्चपासून हॉटेलचे काम पाहत होता. तो हॉटेलचे जागा मालक महादेव शिंदे भावाच्या रूमवर राहण्यास होता. दरम्यान दिनांक एकवीस मार्च रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हॉटेलचे जागा मालक महादेव शिंदे यांनी हॉटेल चालक पवन सिंह यांना फोन करून संतोष सिंह हा त्यामध्ये रूममध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याचे सांगितले. त्याला मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तो मृत झाल्याचे सांगितले. वीस मार्च रोजी संजय यांची पत्नी नीतू हिने हॉटेल चालक तोमर यांना फोन करून संतोष सिंग विनाकारण ओरडतो, शिवीगाळ करत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर तोमर यांनी संतोष सिंगला विचारले असता संजय व नीतू यांनी दोन दिवसांपासून हॉटेलच्या हिशोबातील पैसे चोरल्याचे सांगितले. त्यावर तोमर यांनी आपापसात वाद करू नको सांगून फोन केला. दरम्यान हॉटेल चालकाला पैसे चोरी करत असल्याची तक्रार केल्याच्या रागातून संजय व त्यांच्या पत्नीने मिळून संतोष सिंग याचा गळा आवळून खून केल्याची फिर्याद मृत संतोष सिंगचा भाऊ घनश्याम राजवत यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली होती. या फिर्यादीवरूनच त्या दोघा पती पत्नींना ताब्यात घेण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.